मलकापूर शहरात रात्री बाईकचा धक्का लागल्याच्या कारणावरून दोन गटाचा राडा, दोन गटातील युवकात तुफान हाणामारी. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहरात काल रात्री बाईकचा धक्का लागल्याच्या कारणावरून दोन गटांमध्ये तणाव निर्माण होऊन तुफान हाणामारी झाली. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली. दोन्ही गटातील सहा जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून सध्या परिसरात तणावपूर्ण शांतता आहे. पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावण्यात आला आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस सतर्क आहे. या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार काल <clears throat> दुचाकीचा धक्का लागल्याच्या कारणावरून तरुणांच्या दोन गटामध्ये तुफान हाणामारी झाली. यावेळी पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी वेळेस हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली.